रस्त्यावरील भटकी गुरं, लहान मुलं आणि सायकलस्वार कधी धोका देतील हे सांगता येत नाही. अशावेळी वाहन चालवताना दक्षता बाळगणं किती गरजेचं असतं याचा प्रत्यय काणकोणवासियांना आलाय. 31 डिसेंबरच्या रात्री रस्त्यावर दोन बैलांची झुंज लागली. यावेळी उधळलेल्या एका बैलानं तिथंच थांबलेल्या दुचाकी चालकाला जोरदार धडक दिली. या घटनेत दुचाकी चालक जया वरक यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. गेले 4 दिवस त्यांच्यावर goa वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू होते. मात्र 5 जानेवारीला त्यांची प्राणज्योत मालवली. जया वरक असं या दुचाकी चालकाचं नाव आहे. 31 डिसेंबरला 2024 या वर्षाचा शेवटचा सूर्यास्त झाला. पण हा आपल्या जीवनातील शेवटचा सूर्यास्त असेल याची पुसटशी कल्पना देखील 40 वर्षीय जया यांना नव्हती. त्या रात्री 9 वाजता एका ठिकाणी रस्त्याच्या मधोमधच दोन बैल झुंजत असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी लगेच गाडी रोखण्याचा प्रयत्न केला. इतक्यात उधळलेला एक बैल त्यांच्या गाडीच्या दिशेनं धावला आणि त्यांच्या दुचाकीला जबरदस्त धडक दिली. या धडकेत जया उसळून रस्त्यावर आपटले. या घटनेनंतर जया यांना काणकोणच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं होतं. तिथून त्यांना दक्षिण goa जिल्हा इस्पितळात पाठवण्यात आलं. तिथंही प्रकृती खालावल्यानं त्यांना गोमॅकॉत भरती करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान म्हणजे 5 जानेवारीला त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून अनैसर्गिक मृत्यूची नोंद केली आहे. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. दरम्यान 6 जानेवारी रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास पटके धारबांदोडा इथं अचानक राष्ट्रीय महामार्गावर आलेल्या गव्याला स्कूटरची धडक बसल्यानं चालक किरकोळ जखमी झाला. मात्र दुचाकीचं मोठं नुकसान झालं. जखमी झालेल्या चालकावर पिळये प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार झाल्यानंतर घरी पाठवण्यात आलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.